नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथं हर्षू आणि मी चहा बिस्किटच खात होतो, कारण की आज आम्ही दोघंच होतो, त्याच्यामुळे नाश्ता वगैरे आणि म्हणजे आम्ही जास्त काही नाश्ता वगैरे पण नाही बनवत. आणि इकडं चाललं होतं त्याला त्याच्या आत्याच्या घरी जायचं आहे दोन तीन दिवस, त्याला बसवून द्यायचं आहे. पण त्याच्या आधी आम्ही मळ्यात पण जाणार होतो, कारण की आमचे दोन तीन वाफे मकाचे पाणी भरायचे राहिले होते. काल त्यांनी पाणी भरलं होतं ना, पण लाईट गेली ती मध्येच. मग ते दोन तीन वाफे राहिले, ते बोलले की आपण आधी भरून घेऊ मग जाऊ, म्हणे तसेच राहून जातील. म्हणलं चालेल. इकडं दिलं होतं पाणी, मोटर चालू केली ती, पाणी चालू झालं होतं लगेच. मग हे चार पाच वाफे चार पाच राहिले ते वाटतं भरायचे, मग ते भरून घेतले. इकडं आमची सोयाबीन आहे ह्या साईडला आणि पलीकडच्या साईडला मका आहे. इकडं पण सोयाबीनच आहे. नंतर गेलं नांदूरला, कारण की नांदूरच्या बस स्टॉपवरून आहे ना त्याला बसून द्यायचं आहे आत्याच्या घरी. इकडं बसची वाट बघत बसलं होतं, तेवढ्यात आली बस, मग दिलं बसमध्ये बसवून त्याला. मग आलो रानामध्ये यायचं होतं आम्हाला परत, पाईप लावून ठेवायचे, उद्या पाणी भरायचं. पण इकडं काही मला जमनच ते पाईप पकडायचे, कसे बसे पकडले, घरी आलो. मग म्हटलं इकडं आमचं वरती चालले होते मी, हे जिन्यामध्येच धान्य ठेवलेलं आहे, कारण की वरचा दरवाजा उघडाच ठेवतो कधी कधी, मग धान्याला हवा लागते, मग धान्य पण खराब नाही होत ना. त्याच्यामुळे म्हटलं थोड्या वेळ यावं वरती. इकडं बार टाकीवर वेल गेला आहे, कारण मी बरेच दिवस झाले आलेच नाही वरती. म्हटलं जाऊन तरी बघावं म्हटलं काय. इकडं सावता महाराजांचं मंदिर आहे हे, आणि ही आमची गल्ली. इथं पोरं खेळू राहिले मस्त, पोरांचं खेळायचं काम चालू आहे. मग म्हटलं थोड्या वेळ थांबावं, कारण की वरती आलं का जरा फ्रेश पण वाटतं. हे शनीचं मंदिर आहे, इथं महादेवाचं आहे आणि एक रामाचं मंदिर आहे, घराच्या पाठीमागच आहे. मग नंतर म्हटलं थोड्या वेळ बसावा. आणि ही पिंपळाचं झाड कसं काय आलं काय माहिती इथं वरती. हे मधुमालतीचं आहे, वेल आहे, मस्त फुलं आहे त्याला. मग पोरं खेळत होती इकडं गल्लीमध्ये. मग थोड्या वेळ बसले, म्हटलं आता जावा खाली म्हटलं, कारण की स्वयंपाकाचा पण टाईम होत आला होता. मग फ्रेश वगैरे झाले, म्हटलं आता स्वयंपाक करावा. तर आज यांना उपवास होता, मग आम्ही काहीतरी गोडच बनवत असतो दर शनिवारी. मग म्हटलं आता सा शेवायची खीर बनवा आणि भाजी पोळी. मग इकडं शेजारी पण त्यांची इथं देवीचा कार्यक्रम होता ना, मग तिथं पण आम्हाला थोड्या वेळ जायचं, त्यांनी बोलवलं तर मग तिकडे गेले. नंतर मग केली जेवणाची तयारी. आज हर्षू पण नाही आमचं, तर करमतच नाही आम्हाला. आता बघू कधी येतोय तो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.